सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस परभणीमध्ये रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची विटंबना होते. विटंबना झाल्यानंतर ऑब्वियसली आपला समाज जो संविधान रक्षक लोक असतात ते रस्त्यावरती येतील, दगडफेक, दंगा वगैरे होणारच आणि तो झालासुद्धा. तर काही लोकांनी विरोध केला. तर बाबासाहेबांना आम्ही आमचा बाप मानतो, तर कॉन्स्टिट्यूशनला ऑब्वियसली आम्ही त्याच्यावरती कोणी असं वाईट नजरेने बघू नये ही आम्ही काळजी घेतो आणि मरण्यासाठी पण तयार राहतो. तर ऑब्वियसली दंगा फसाद झाला. आता लोक का मग एक्सपेक्ट काय करत होते, एवढं संविधान जाळलं बिळलं हे झालं तर मग शांत राहतील का लोक? येतील, त्यांचा राग अनावर होऊन जाईल, हे होईन, ते काही ना काही होणार. समजा दगडफेक होणे किंवा दुकानांची जाळफोड होणे, सगळं झालं. तर त्यावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केला, म्हाताऱ्यांना मारलं, लोकांना मारलं, मुलांना, बायाने पाहिलं, सगळ्यांना मारलं. ओके, तर हे सगळं ठीक होतं. तर त्यामध्ये पोलिसांनी दहा पन्नास लोकांना अटक केली. तर त्या अटकेमध्ये होता एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा मुलगा, जो की पस्तीस वर्षाचा होता, लॉ स्टुडंट असा होता. तर सोमनाथ सूर्यवंशीचा होता. तर दहा तारखेला त्यांना अटक केलं आणि सोमनाथ सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशीला पंधरा तारखेला पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तर रिझन आणि मग जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा पोलिसांनी त्याला डेथ असे घोषित केले की हा मृत पावलेला आहे. तर आता पोलिसांना आता एक लक्षात ठेवा, पोलीस लोक पोलीस स्टेशनमध्ये अपराधीला एक दिवसाच्या वरती ठेवू शकत नाही, त्यांना दुसऱ्या दिवशी कोर्टसमोर त्या अपराधीला सादर करावं लागतं. ओके, तर पोलिसांनी पाच दिवस तर ठेवलंच. आता मृत घोषित झाल्यानंतर पोलिसांची ड्युटी जाणार, ते घाबरले वगैरे. तर त्यांनी काय केलं, सोमनाथ सूर्यवंशींच्या आईला लाच देण्याची कोशिश केली, पन्नास लाख आणि सरकारी नोकरी. तर ते काही देऊ शकत नव्हते, पण त्यांनी समजा दिले असतील त्यांचे कॉन्टॅक्ट्स वगैरे ऑब्वियसली. पण त्या माईनी म्हणजे त्यांनी पोलिसांनी का असं केलं, कारण की त्यांनी एफ आय आर दाखल करू नये म्हणून. तर पण त्या माईनी न्यायासाठी लढले, लढण्याचा निर्णय केला आणि पन्नास लाखाला लात मारली आणि आपला जो प्रामाणिक मुलगा होता, पस्तीस वर्षाचा जीव गेला, त्याचा what you can say न्याय मिळवण्यासाठी ती उभी राहिली. एवढ्या याच्यामध्ये तुम्ही सांगतो तुम्हाला, रा राहुल गांधी खूप भारी मोठे मोठे नेते येऊन गेले, नॉट भारी असेच ते ने नेते जे स्वतःला संविधान रक्षक, बाबासाहेबांच्या याच्यावरती चालणारे वगैरे असे तसे स्वतःला सांगतात, पण ते ॲक्च्युअल याच्यामध्ये कोण आहे ग्राउंड लेवलवरती ते आपल्याला समजलं पाहिजे. ओके, असे हजारो येतात. समजा कोणी जर बाबासाहेबाचे नाव घेतले तर आपण लगेच त्याच्याकडं त्याचा भक्त बनून जातो, तर ही चुकीची गोष्ट आहे. तर बाबासाहेबांनी सॉरी तर मग त्याच्यामध्ये ते एकच आता एवढी मोठी जाळफोड झाली, हे झालं समजा, तर there there is a saying, dead Ambedkar is more dangerous than alive.
आता ती म्हण मराठीमध्ये म्हणायला थोडा संकुचितपणा वाटतो, पण तुम्हाला ट्रान्सलेट करतो मी. मेलेल्या आंबेडकरापेक्षा सॉरी जिवंत आंबेडकरापेक्षा मेलेले आंबेडकर खूप खतरनाक आहेत, कारण की त्यांचे अनुयायी त्यांच्या नावावरती मरणारे करोडो लोक आहेत. तर असं झाल्यानंतर मग त्या आता या आपण टॉपिकवर वापस येऊ. तर दंगाफसाद झाली, तर सगळे नेते येऊन गेले, सगळ्यांनी राजकारण केलं, आम्ही हे करू ते करू वाटेवर ते. आता ब त्या देवेंद्र फ फडणवीसपर्यंत गेलं, सगळं हे झालं समजा. आता ऑब्विसली एवढ्याच्यामध्ये खूप ते प्रकरण उठलं, तर ते उठवलं होतं फक्त माननीय प्रकाश आंबेडकरांनी. आणि मग आता ती केस लढायची, तर आता कुठला पण नेता असता समजा, कुठला पण वकील असतात समजा, त्यांनी काही हे करून समजा ते आपण कोणावरती विश्वास काही ठेवू शकत नाही. तर स्वतः प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट आहे, तर स्वतः त्यांनी ती केस लढवण्याचं ठरवलं. ठीक आहे. तर ती केस आत्तापर्यंत चालली. तर आज क आहे सात तारीख समजा मी शूट करत आहे, तर आता दोन तीन दिवस आधी काही रिझल्ट आला आणि तीस जुलैला आणखी त्याचा सेकंड सुनावणी होणार आहे समजा त्याची. तर बाबासाहेबांच्या बाळासाहेबांच्या प्रयत्नामुळं किंवा बाबासाहेबांच्या नॉलेजमुळं बाबा बाळासाहेब बघा तुम्ही कधी पण प्रखर बोलता आणि खूप नॉलेजेबल आहे हे बाकीच्यापेक्षा. तर मी असं ऐकतो की बाळा लोकं म्हणतात की हे बी असाच पक्षी आहे, बी टीम आहे, पैसे खाता. अरे हरामखोरांनो, बाळासाहेब तुमचं आता कसं वर्डमध्ये सांगू, तर लोकांनी आपल्या लोकांना समजलं पाहिजे आणि त्यांच्या वन सेकंड, बाळासाहेबांना वोट दिलं पाहिजे. एवढी मोठी सभा घेता हे घेता आणि लोकं म्हणता की लोक बेमान होता बाळासाहेब. अरे कुठल्या याला देतात दुसऱ्या नेत्यांना तुम्ही, it's okay, तो आपला पार्ट नाही. तर आता बाबासाहेबां बाळासाहेबांच्या प्रयत्नामुळं सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय भेटला. आता न्याय म्हणजे मुलगा तर गमवलाच, पण तीस तो जो अत्याचार पोलिसांनी केला त्याचा तर त्या बाईला आता थोडंफार मनामध्ये कुठं वाटत असेल की नाही न्याय भेटला म्हणून. तर मी एवढंच सांगू इच्छितो की हजारो नेते येतील, हजारो नेते येतील, बाबासाहेबांचं नाव घेतलं की आपण त्या नेत्याकडे अट्रॅक्टिव्ह होतो आणि आपल्याला वाटतं की तो खूप लगेच त्यालाच पूजापाठ करणे. आणि आता असे खूप लोक येतात की जे दाखवण्याचा कोशिश करतात की आम्ही आंबेडकरां हे आहे ते आहे, पण that's not reality. बाळासाहेबांच्या मागं तुम्ही व्ही बी एला तुम्ही वोट करा प्लीज, आणि बाळासाहेबांची सत्ता येऊ द्या तरी एकदा तरी, तेव्हा आपण थोडेफार चेंजेस बघू. आणि आता पुढची सुनावणी होईनच. असे खूप सारे इन्सिडेंट आहे किंवा बाळासाहेब जे इथे लढता वगैरे, तर हे सि सिम्पल होतं. आता एवढी मोठी विटंबना झाली बाळासाहेबांच्या बाबासाहेबांच्या स्टॅच्यूला लोकंसुद्धा घाबरतात. पंजाबमध्ये झालं, राजस्थानमध्ये झालं, अशा खूप घटना होत्या. तर लोक आपले लोक कधी जागतील काय माहिती. तर Educate, agitate and organise बाबासाहेबांनी जसं सांगितलं, त्यावर ते आपण विचार केला पाहिजे आणि आपली सत्ता यांनी यावी अशी कोशिश केला पाहिजे. तर इम्तियाज जलील यां यांनी बाळासाहेबांमुळं युती केली आणि त्याच्या त्यांच्यामुळं ते खासदार झाला आणि आता तो पलटी मारतो आहे, असं तसं तसं चुकीची गोष्ट आहे. तर एवढंच मी सांगू इच्छितो की आपल्या बाळासाहेबांना साथ द्या प्लीज, त्यांचा वोट वोटिंग्स द्या, मॅटर करतं, पाचशे हजारसाठी विकू नका. Thank you so much for watching. Jai Bhim, Namo Buddhaya. Jai Shivray, Shahu Phule Ambedkar, Namo Buddhaya.